हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपण स्त्रिया का नाही हो, खूप काही आपण इच्छा ठेवून घेत असतो, पण काही काही इच्छा कधीच पूर्ण होत नाही. स्त्रियांचंच असं नव्हे, पुरुषांचं पण इन जनरल आपल्या खूप wishes असतात, पण कितीतरी wishes आपल्या फुलफिल होत नाहीत, पूर्ण होत नाहीत. किंवा आपलं टिपिकल काही गोष्टी असतात, आपल्या अपेक्षा असतात, असं व्हावं, असं व्हावं, पण तसं कधीच होत नाही 100%. ते काय ह्या गोष्टी आहेत, असं हे 10 मी तुम्हाला अशा इच्छा सांगणार आहे, ह्या कधी पूर्ण होत नाहीत. आपल्या इच्छा असतात त्या, एस्पेशली लेडीज लोकांच्या जास्त असतात. एक म्हणजे आपल्याला वाटते सगळ्यांनी आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. तर घरचेही असेल, मुलांनी असेल, इवन मोलकरणीनं असेल, किंवा इवन तुम्ही नोकरी करता तिथे असेल, सगळे मला समजून घ्यायला पाहिजे. हां, आणि तो समजून घेण्यापासून असं डीपली, ट्रूली प्रत्येकानं मला समजून घ्यायला पाहिजे असं वाटते, पण असं होते का? नाही. It never happens. ह्या जगातली सगळी माणसं तुम्हाला कधीच समजून घेऊ शकणार नाही. कधी एका दोघं भेटतील, नाही म्हणत नाही मी, पण प्रत्येक माणसानं मला समजून घ्यायला पाहिजे अशी आपण इच्छा ठेवून घेऊन बसलो तर ती कधी पूर्ण होणार नाही. दुसरं, आपल्या प्रत्येकाला वाटतं यो टेन्शन नको बाबा, टेन्शन फ्री life पाहिजे, काही डोक्याला ताप नको. पण असं होते का हो? नाही. कधीतरी टेन्शन येतेच, अगदी साधे साधे गोष्टींचं. इवन मोलकरीण का नाही, धुण्या भांड्याला आली नाही तरी आपल्याला टेन्शन होते, किंवा पाणी उशिरा आलं, दिवे गेले, अगदी छोट्या छोट्या ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत त्या गोष्टींचं सुद्धा आपल्याला टेन्शन येते. त्यामुळे टेन्शन येणं हे पार्ट ऑफ life आहे. कधी मुलं अभ्यास करत नाही, कधी अभ्यास केला तरी चांगले मार्क मिळत नाहीत त्यांना, कधी आपल्याला हवं तिथे त्यांना ॲडमिशन मिळत नाही आहे, म्हणून काही टेन्शन घ्यायचं का? नाही. आपल्याला समजायला पाहिजे, tension is a part of life. Tension शिवाय होत नाही. प्रत्येकाला टेन्शन हे असतेच.
आणि त्याच्याशिवाय आपल्याला कित्येक वेळेला वाटते, नाही मला आजी असं राहायला पाहिजे, किंवा मला आजी बाहेर फिरायला जायला पाहिजे, किंवा मला आजी हवं तसं, मी आजी नुसतं झोपून राहणार आहे, मी आजी अमुक करणार आहे, असं आपल्या काही wishes असतात. पण ह्या wishes पूर्ण होतात का? नाही. अहो, आपल्याला कमिटमेंट असतात, आपली मुलं असतात, आईवडील असतील, सासू सासरे असतील, बाकी आपले आजूबाजूची माणसं असतील, त्यामुळे आपल्या जबाबदाऱ्या असतात. त्यामुळे त्या जबाबदाऱ्या आपल्याला कायम फुलफिल करायला पाहिजे. त्यामुळे आणि कित्येक वेळेला काय वाटते, आपण कायम असंच राहावं, यंग, तरुण. अहो, आपल्याला 38 वर्ष झाली, आपण 18 वर्षाचे सारखंच दिसायला पाहिजे म्हटलं की शक्य आहे का? नाही आहे. आता मला 70 वर्ष झाली, मी म्हटलं मला 25 लगेच दिसायला पाहिजे, शक्य आहे का? नाही. त्यामुळे ह्या wishes कधी ठेवायच्या नाहीत आणि त्या कधी पूर्ण होणार नाही. नो डाऊट तुम्ही मनानं किती ॲक्टिव्ह राहावा, किती ओपन राहावा, पण वयाचा हा थोडा ना थोडा परिणाम आपल्या शरीरावर होत असतो. आणि कित्येक वेळेला वाटते आपण न सांगता कळायला पाहिजे. सपोज डोकं दुखते, मी न सांगता नवऱ्याला कळायला पाहिजे माझं डोकं दुखते, मी थकली आहे, मी न सांगता कळायला पाहिजे, असं होते का हो? हां, नाही आहे. हां, आपण बोलल्याशिवाय बाकीच्यांना ह्या काही गोष्टी कळत नाहीत. ह्याच्याशिवाय अनेक बरेच वेळेला वाटते, अहो आपण छोटी मुलं असताना किती छान होतं, रिलॅक्स होतो, हां, आपल्याला प्रेम करणारे, आपल्यावर खूप लाड करणारे आई वडील आजी आजोबा सगळे होते. तर लहानपण आज मला मिळावं असं मला वाटलं तर मिळणार आहे का? नाही. मला कित्येक वेळा वाटते, अयो निवासारखं असायला पाहिजे, आमची निवा बघा किती निवांत असते. हां, असं होते का? नाही. लहानपणी आपल्यालाही आपले आई बाबा आजी आजोबा खूप प्रेम करायचे, लाड करायचे, काही आपल्याला टेन्शन नव्हतं, रिलॅक्स्ड होतो. पण आज आपल्याला ती इच्छा असली तरी तसं लहानपण कधी मिळणार नाही. का म्हणजे वेळ एकदा निघून गेली ती परत येत नाही आयुष्यात.
आणि का नाही, आपल्याला बरेच वेळेला वाटतंय आपल्याला कोणी नावं ठेवू नये, आपल्याला कोणी जज करू नये, ही कामात फार स्लो आहे बाबा, हिला अमुक नाही येत, तमुक नाही येत, किंवा असं आपल्याला कोणी नावं ठेवू नये, म्हणजे जजमेंट फ्री असावं. असं चालते का हो? नाही. कोण ना कोण आपलं जजमेंट करणारं असतेच आणि ते जजमेंट करतच असतात. हा किती हळू बोलतात हो म्हणतात, फास्ट बोल का हो, किती फास्ट बोलतात कळतच नाही, ट्रेनसारखं असते नॉनस्टॉप एक्सप्रेस असं म्हणतात. म्हणजे असं आपल्याला कोणी जजमेंट करू नये असं नाही, म्हणणारी माणसं त्यांना जसं वाटतंय तसं ते बोलतात, बोलू द्या ना म्हणायचं आणि सोडून द्यायचं. आणि कित्येक वेळेला का नाही आपण काही चुका लहान वयात केल्या असल्या, आज आपण त्या चुका कधीच सुधारू शकत नाही. सपोज तुम्ही लहान असताना अभ्यास केला नाही, त्यामुळे तुम्हाला चांगले मार्क मिळाले नाही, त्यामुळे तुम्हाला हवी तशी नोकरी मिळाली नाही, मग त्या तेव्हा केलेल्या चुका आज तुम्ही सुधारू शकता का? नाही. त्यामुळे आपण पाठीमागे जाऊन आपले लाईफचे करेक्शन्स करणार म्हटलं की शक्य नाही. आणि आपल्याला बरेच वेळेला वाटते आपण परफेक्ट असायला पाहिजे, आपल्यात काही चूक असता कामा नये, मी परफेक्ट आई असायला पाहिजे, परफेक्ट बायको असायला पाहिजे, परफेक्ट आजी असायला पाहिजे, काही असं परफेक्शन लाईफमध्ये कोणालाही मिळत नाही, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आणि एक म्हणजे कित्येक वेळेला वाटतंय हो जबाबदारी काही नको, निवांत राहायला पाहिजे बघा, कुठली जबाबदारी नको. हां, भूक लागली की जेवण समोर यायला पाहिजे, तहान लागली की प्यायला यायला पाहिजे, झोपायचं म्हणताना कोणीही गादी बिदी अगदी करून ठेवायला पाहिजे, सगळं मला जबाबदारी काही घ्यायला नको, सगळं आयतं पाहिजे. असं मिळू शकते का? कधीच शक्य नाही. त्यामुळे आपले जनरली सगळ्यांना काही काही इच्छा असतात, आपल्याला वाटतं यो असं पाहिजे, असं व्हायला पाहिजे म्हणून, पण ह्या इच्छा आपल्या कधी पूर्ण होत नाहीत. का होत नाहीत? का Unfulfilled वॉन्ट्स असतात त्या. म्हणजे असं शक्यच नाही हो. लाईफ म्हटल्यावर लाईफ काही अगदी सरळ, अगदी अप टू डेट, काही चूक नाही, काही नाही असं होते का? नाही. अप्स अँड डाऊन्स हे लाईफमध्ये कायम असतात, प्रत्येकाला असतात. त्यामुळे असं होणं शक्य नाही. त्यामुळे unfulfilled wishes आपले प्रत्येकाच्या असतात आणि माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे असं असलं तर नाही, शक्यच नाही आहे. काहीतरी इच्छा आपल्या अनफुलफिल्ड राहतात. का? का म्हणजे आपला कंप्लीट कंट्रोल नाही आहे लाईफवर. काही गोष्टी आपला कंट्रोलमध्ये आहेत, त्या आपण कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. पण काही गोष्टी अशा आहेत जे आपण कंट्रोल करू शकत नाही. आलेल्या गोष्टी आपण फेस करायला पाहिजे. असं आहे life. अच्छा, have a good day.